नमस्कार मंडळी, चला आपण आज मस्त अशी कुरकुरीत गरमागरम मुगाची भजी करूया. ही भजी खायला पण खूप छान लागतं आणि पौष्टिक पण आहे खायला. मस्त मी त्याच्यासाठी अशी मुगाची डाळ चार पाच तास भिजत घातली होती. ती मस्त अशी भिजली आहे. मग तिला स्वच्छ अशी दोन तीन पाण्याने मी धुवून घेतली. जास्त पाणी वगैरे नाही ठेवलं, तिला थोडंसं नित नितळायला ठेवलं होतं मी. आणि नंतर मग त्याच्या वाटणासाठी इकडे दहा बारा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि हिरवी मिरची घेतली. जरा हिरवी मिरची आणि लसूण जास्तच घ्यायचं, तिखट लागते. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि जिरे याचं मिक्सरला असं आबडधोबड वाटण करून घ्यायचं. जास्त बारीक नाही करायचं, असंच आबडधोबड केलं का छान अशी त्याची चटणी तयार करून घेतली. ती एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ती डाळ वाटून घेऊया. तिला पण जास्त असं बारीक नाही करायचं, आबडधोबडच करायचं. तिला पण वाटून घेतलं आणि नंतर एक मोठा असं मी कांदा घेतला, त्याला बारीक असं कट करून घेतलं. पाहिजे तेवढं बारीक करून घ्या, जास्त जाड नाही राहत मग तो दाताखाली येतो कांदा कांदा सगळा. नंतर मग एका टोपामध्ये ते मसाला वाटून घेतला होता तो डाळ आणि चिरलेला कांदा, तिच्यामध्ये हळद आणि सोडा वगैरे काही नाही टाकायचा. मस्त होतात अशीच ही भजी. आणि थोडासा ओवा घेतला, ओव्याने खूप छान चव येते या भजीला. नंतर मीठ वगैरे घालून त्याला चांगलं असं मिक्स करून ठेवलं एक साईडला. आणि याला थोडंसं पाणी वगैरे काही टाकायचं नाही, कारण का ही भजी आपण सोडा न वापरता करतोय आणि ही खूप छान लागतात खायला. कढईमध्ये तेल वगैरे टाकून गरम करायला ठेवलं आणि जास्त आहे ना तेल जास्त कडकडीत पण करू नका आणि जास्त एकदम थंड पण ठेवू नका, कारण का ही भजी आहे जर तेल थंड असेल, जास्त गरम नाही झालं असेल तर ते भजी तेल शोषून घेणार आणि तेलकट होणार, मग ती कुरकुरीत वगैरे नाही होणार आणि खायला पण चांगली नाही लागणार. त्याच्यासाठी आहे ना तेलाचं तापमान हे व्यवस्थित हे व्हायला पाहिजे, कडक व्हायला पाहिजे. नंतर मी अशी भजी एक एक करून सगळी सोडून घेतली आणि नंतर तिला थोडं तसंच राहू द्यायचं, ते नंतर ॲटोमॅटिक होऊन जातं, वरती येऊन जातं. त्याला नंतर मस्त अशी गरम गरम अशी तळून घेतली आणि ही मी दुसरी बॅच टाकली आहे, ती पण अशी कुरकुरीत तळून घेतली. तुम्ही ही भजी पुदिन्याची चटणीसोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे आधीचे व्हिडिओ तुम्ही ते जाऊन चेकआउट करू शकतात.